Tisara Dola.
नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
जवळपास मागील काही वर्षाचे अनुभव लक्षात घेता त्या काही सूचना देणं आवश्यक आहे, तर त्या सर्व तरुण मंडळाच्या माध्यमातून किंवा शांतता कमिटीच्या सदस्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्राप्त झालेल्या आहेत. यातील बऱ्यापैकी तक्रारी, जवळपास सत्तर टक्के तक्रारी ह्या किंवा सूचना ज्या आहेत त्या महानगरपालिकेशी संबंधित आहेत. त्या सर्व सूचनांची नोंद गांभीर्याने घेतलेली आहे. ज्या त्या विभागाचे सर्व आमचे प्रतिनिधी या ठिकाणी सुद्धा उपस्थित आहेत. महानगरपालिकेच्या माध्यमातून मागील पंधरा दिवसामध्ये गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर माननीय आयुक्त साहेबांच्या अध्यक्षतेखाली दोन बैठका सुद्धा घेण्यात आल्या आहेत, ज्याच्यामध्ये आम्ही एक खिडकी योजना सर्व चार प्रभागांच्यामध्ये सुरू केली आहे. माननीय एस पी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी आणखी उद्यापासून आम्ही सुरू करत आहोत, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने मंडप असेल, होर्डिंग असेल किंवा कमानी असेल या संदर्भातल्या परमिशन एक खिडकी योजनेच्या माध्यमातून एकाच ठिकाणी दिली जाईल. त्यामध्ये पोलीस विभागाचे प्रतिनिधी, महावितरणचे प्रतिनिधीसुद्धा असणार आहेत, जेणेकरून मंडळांना बऱ्याच ठिकाणी फिरावं लागणार नाही. एक अर्ज दिल्यानंतर सर्व विभागांच्या ज्या काही एन ओ सी असतील किंवा आवश्यक कागदपत्रे असतील तर त्या ठिकाणी प्राप्त होणार आहे. उद्यान विभागाच्या एक खिडकी योजनेच्या माध्यमातून मंडप घालत असताना किंवा परवानगी मागत असताना माझी सर्व सदस्यांना आणि मंडळांना विनंती आहे की बऱ्याच वेळा एकाच गल्लीमध्ये दोन दोन तीन तीन मंडप घालण्यासाठी परमिशन मागितली जाते. आपत्ती व्यवस्थापनाच्या अनुषंगानं आगीसारख्या दुर्घटना टाळण्यासाठी किंवा घडू नये किंवा घडल्यानंतर त्याबाबत उपाययोजना करण्यासाठी ॲटलिस्ट आपलं अग्निशमनाचं वाहन त्या ठिकाणी जाण्याची व्यवस्था करण्याइतपत जागा त्या ठिकाणी सोडली जाईल अशी मागणी करावी. काही ठिकाणी बऱ्याच वेळा मंडळाचे वादावादी होतात, महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्यावर सुद्धा वादावादी होतात. अशा वेळी शांतता समिती सदस्य, माजी पदाधिकाऱ्यांनी सुद्धा थोडं पुढाकार घेऊन, कारण कर्मचाऱ्यांच्यापेक्षा ते कार्यकर्ते तुमचं ऐकतात, त्यामुळं आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी आपलं सहकार्य अपेक्षित आहे. उद्यान विभागाच्या माध्यमातून गणेशोत्सवाच्या मिरवणूक मार्ग असेल, आगमन आणि विसर्जन मार्गावरील धोकादायक वृक्ष फांद्या असतील त्या आम्ही काढून घेतलेल्या आहेत. तरीसुद्धा काही ठिकाणी जर का राहिल्या असतील तर बऱ्याच वेळा आता वातावरण बदलतं, व वळवाच्या पावसासारखा पाऊस येतो, वारं सुटतं, त्यामुळं अनपेक्षितरित्या झाड पडून किंवा इतर दुर्घटना घडू शकतात. त्यामुळं ज्या ठिकाणी मिरवणूक मार्ग आहे, मंडळाचे गणपती बसवले जाणार आहे, तर त्या ठिकाणी धोकादायक वृक्ष असतील तर ते अगोदरच आम्हाला इंटिमेट करावं. आम्ही त्याची पाहणी करून त्याच्याबाबत उपाययोजना, फांद्या काढणे असेल किंवा ते झाड काढण्यासंदर्भात त्वरित उपाययोजना करू.
रस्त्यासंदर्भातला विषय आम्ही पॅचवर्क काही ठिकाणी सुरू केले आहे, पण मागच्या आठ दिवसामध्ये थोडा पाऊस पडल्यामुळं थोडं लिमिटेशन आलेलं आहे. पण पुढच्या आठ दिवसामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये गणेशोत्सवाची विसर्जन आणि मिरवणुकीचा जो मार्ग आहे तर तो शंभर टक्के प्राधान्य करून घेतला जाईल. आणि काही सदस्यांनी त्या सूचना दिलेल्या आहेत, त्या कॉलनीमधील रस्तेसुद्धा आम्ही प्राधान्य करून घेऊ. ज्या ठिकाणी गणपती बसवले जाणार आहे त्या ठिकाणी कुठेही खड्डा दिसणार नाही याची या निमित्ताने ग्वाही देतो. तसे आम्ही अंमलबजावणी उपाययोजना सुद्धा केलेली आहे. आणि पुढच्या आठ दिवसामध्ये आपल्याला त्याचे रिझल्टसुद्धा दिसतील. पुढं कुपवाडमध्ये आणि मिरजच्या ख्वाजावस्ती भागामध्ये थोडं ड्रेनेजचा इश्यू आहे, तर त्या ठिकाणी सुद्धा एक पाच सहा गणपती ज्या ठिकाणी बसतात जो रूट आहे पर्यायी मार्ग, तो पर्यायी मार्ग आम्ही प्राधान्य करून घेऊ. सर्व भागामध्ये ड्रेनेजची लाईन असल्यामुळे सर्व रस्ते करता येणे शक्य नाही, पण ज्या ठिकाणी गणपती आहे, मिरवणूक मार्ग आहे, त्या ठिकाणी सुद्धा ड्रेनेज आम्ही सुरळीत करून घेणार आहोत. स्वच्छतेच्या बाबत प्रामुख्यानं धार्मिक भावना ज्याच्यामध्ये असतात त्याच्यामध्ये आपण निर्माल्य म्हणतो, तर निर्माल्य संकलित करण्यासाठी सुद्धा वेगळी टीम आम्ही नेमलेली आहे. त्याच्यावर पुढं खर्च निर्मितीची प्रक्रिया करण्यासंदर्भात सुद्धा उपाययोजना केली आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारे धार्मिक भावना बिघडणार नाही आणि निर्माल्य कुठेही रस्त्यावर पडणार नाही अशा आम्ही व्यवस्था केलेली आहे. ज्या ज्या भागामध्ये स्ट्रीट लाईट सध्या आता बंद आहे किंवा नाही अशा ठिकाणी जर का मागणी आली तर ते आम्ही करू. आम्ही सुद्धा आमच्या स्तरावर सर्वे केलेला आहे. शंभर टक्के भागामध्ये स्ट्रीट लाईट शंभर टक्के सुस्थितीत राहतील अशी व्यवस्था केली आहे. तरीसुद्धा काही ठिकाणी जर का स्ट्रीट लाईट बंद झाले असतील, पोल नादुरुस्त झाले असतील तर आमच्या एक खिडकी मध्ये जे सहाय्यक आयुक्त प्रत्येक वॉर्डमध्ये नेमलेले आहेत त्यांच्याशी संपर्क साधावा. आमचे सुद्धा नंबर तुमच्याकडे घ्या. इमिडिएटली तुम्ही कळवल्यानंतर या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आम्ही उपाययोजना करू. अग्निशमनच्या माध्यमातून आपल्या सांगली, मिरज, कुपवाड तिन्ही ठिकाणी सुद्धा अग्निशमन दल आमचं सज्ज आहे. त्याचे आपत्ती व्यवस्थापन कक्षाच्या अंतर्गत चोवीस तास आमचं वॉर रूम चालू आहे. कुठल्याही घडणाऱ्या आपत्तीला सामोरं जाण्यासाठी आमचं दल आमचं तयार आहे. प्रामुख्यानं मगाशी सूचना अशी आली होती की मिरजमध्ये काही तराफ्यांची व्यवस्था थोडी करणं आवश्यक आहे. मिरजमध्ये प्राथमिक बैठक काल झालेली आहे. पुढच्या आठवड्यामध्ये आणखी दोन तीन दिवसामध्ये आणखी बैठक घेऊन तर जास्तीत जास्त कसे तराफे उपलब्ध करून देता येईल, क्रेनसुद्धा उपलब्ध करून देण्यात येईल याची व्यवस्था केलेली आहे. प्रामुख्यानं मोबाईल टॉयलेटचा जो मगाशी सूचना उपस्थित केली होती तर तीसुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. ड्रेनेजमुळे जे रस्ते उखडलेले आहेत त्या ठिकाणी सुद्धा आम्ही पॅचवर्कचं काम प्राधान्य करणार आहोत. मोकाट जनावरांच्या संदर्भात सुद्धा सांगली, मिरज आणि कुपवाड शहरामध्ये तिन्ही तिन्ही ठिकाणी सुद्धा पथकं नेलेली आहेत. पण काही आम्हाला थोडं कायदेशीर अडचणी असल्यामुळं आम्ही जास्तीत जास्त या रस्त्यावर मोकाट जनावर फिरणार नाही याची उपाययोजना या ठिकाणी करणार आहोत. आणि पूर परिस्थिती लक्षात घेता सुद्धा आम्ही पाण्याची पातळीवर बारकाईने लक्ष ठेवून आहोत. मागील महिन्यामध्ये जेव्हा पाण्याची पातळी एक्केचाळीस बेचाळीसपर्यंत गेली होती त्यावेळी आम्ही सर्व निवारा केंद्र असेल किंवा नागरिकांशी समन्वय साधून कुठलीही दुर्घटना घडू दिली नाही किंवा पाणी आल्यानंतर पाण्यातून नागरिकांना बाहेर काढावं लागेल अशी परिस्थिती.
निर्माण झाली होती. त्यामुळं आमच्या जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे समन्वय ठेवून नागरिकांच्या पर्यंत योग्य आणि अचूक माहिती पोहोचवून गरज पडली तर त्यांना स्थलांतरित करण्यासंदर्भात व्यवस्था पूर्णपणे आम्ही केलेली आहे. ज्या सर्व बाकीच्या सूचना दिल्या आहेत त्याचं नक्कीच गांभीर्यानं पालन करून.